बघा, हर एकाची आई आपल्या मुलासाठी खूप कष्ट करत असते. माझी आई तर माझ्यासाठी करते. कोणाकोणाला वाटते तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
जायला लवकर, गेट पक्क लावतो बाहेरून.
स्वराज कुठे चालला?
म्हण कसं समोर तर हा डब्बा दाखव, हा डब्बा दाखव.
म्हण, कुठे चालला? कुठे चालला स्वराज?
अबे बे सांडीन ना चहा चहा चहा
हा चांगलाच नाही करत ना.
समोर समोर चाल. पप्पाच्या दुकानात चहा घेऊन चल, लगेच त्याच्या समोर समोर नाही कर ना, दोन हाताना नमस्कार कर, राम राम कर. मला दाखव जरासं, मग आडवी घे.
हॅलो फ्रेंड्स, शॉपवर जाण्यासाठी मुलं रडतात, घरी येण्यासाठी पण रडतात आणि स्वरा जर कुठं जात आहे ट्युशनला त्याच्यासाठी पण स्वराज रडतो. म्हणजे कधी कधी ना मला या मुलांचं समजतच नाही, व्यवसाय हँडल करायचं की घरचं बघायचं की या मुलांच्या आवडीनिवडी जपायच्या. शॉपवर जाण्यासाठी एवढं रडतात एवढं रडतात की खूपच. आणि जाताना अशी मस्ती करतो. सांगा आता या गाडीवरून पडला तर तुम्हाला वाटतं हे मुलं खूप गरीब आहेत, पण कोणाचीच मुलं गरीब नसतात. फक्त आपला तो एक एक गोड गैरसमज असतो. आणि माझे मुला ब मुलं तर बापरे सो.
आम्ही चाललेलो आहो पप्पाच्या दुकानावर. मम्मा करत आहे स्वराजला पकड. स्वराज बघा, स्वराज कुठे चालला? बघा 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 बघा, स्वराज कुठे चालला तू? कोणाजवळ चालला? पप्पा जवळ? पप्पा जवळ चालला? काय झालं रे?
घ्या चहा घेऊन घ्या पहिले.
आणि शॉपवर कशाला जातात? फक्त लस्सी घेण्यासाठी, तिथलं मटेरियल खाण्यासाठी आणि थोड्याशा मस्त्या करण्यासाठी. आता कोणालाही वाटते आपल्या पप्पांचं शॉप आहे, आपण शॉपवर जायचं, आपलं शॉप बघायचं. आणि स्वरा तर सगळ्यांना सांगत सुटते, माझ्या पप्पांनी शॉप लावलं बरं का, आणि माझ्या पप्पाच्या दुकानावर तुम्ही नक्कीच लस्सी प्यायला जावा, अशी ती प्रत्येकाला सांगते. म्हणजे तिच्या ते ड्रायव्हर काका आहे त्यांना सांगते, स्कूलच्या टीचरला सांगते. म्हणजे आधी आधीहून जास्त प्रमोशन तीच करत आहे तिच्या पप्पाच्या शॉपचं.
कुठं आला तू?
गणेशजीजवळ.
कुठं आला तू? उद्या.
का चला मग मी स्वयंपाक बिपाक बनवून ठेवतो. हा बाय.
गाडीत टाक गाडी.
आई तर जेवाची इच्छा नाही उरली आज धंदा नाही.
चला
एक दिवस कमी जास्त होतच असते, एवढं नाही टेन्शन घ्यायचं.
त्याला माझ्या मामाचा मुलगा आणि स्वराज. मम्मा आहे तिथे, तर मम्मा दळण घेऊन आहे. तर बैल बघा, ह इकाची आई आपल्या मुलासाठी खूप कष्ट करत असते. माझी आई तर माझ्यासाठी करते. कोणाकोणाला वाटते तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. ए सारे दे
बंद कर.
त्याच्या जवळ कशी काय चालली ना, जाऊ दे मला. आव.
सोड रे, ट्युशनला जाऊ दे ना तिला. अरे ट्युशन आहे ना तिचे,
अजून ढिल्ला करशील रे.
सोड तिला, ट्युशनला जाऊ दे. जायला लवकर, गेट पक्क लावतो बाहेरून. तर दीदी ट्युशनला गेली म्हणून स्वराज इतका रडत आहे. आणि तर असं असते एका बापाला भेटण्याची मुलाची ओढ वगैरे. आणि मुद्दामून दोन्ही मुलं मुलांना घेऊन जावं लागते मला शॉपवर, कारण कसं आहे, स्वराला वाटते चला माझ्या पप्पांचं शॉप आहे, पप्पांचं शॉप आहे, तर त्यांना बघायला आवडते. मग तिथं गेल्यावर काय गणेशजी त्यांना लस्सी वगैरे देतात, थोड्या वेळ गाडीवर खेळतात आणि मग घरी येतात. आणि माझ्या भावाचा तर मुलगा आहे, त्याला तर एवढी एक्साइटमेंट असते ना गाडीवर जायची की खूपच. तो तर असे गाडी निघाल्याबरोबर म्हणतो की चला मी येतोच येतोच. आणि त्याची आई पण म्हणते मग इथं दिवसभर उन्हात मुलांसोबत खेळतो तर तिथंशी आमची सावलीत गाडी आहे, तर गाडीवर जाऊ द्या. तर असं आहे बाबा. तर ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक करा. आणि स्वराज फक्त दीदीसाठी रडतो, त्याचा स्वरामध्ये सर्वात जास्त जीव आहे आणि गणेशजीचा पण दोन्ही मुलात जीव आहे. तर असं कोणी म्हणू नका की स्वराला स्वराजला प्रेम करता स्वराला करत नाही, असं काहीच नाही आहे. आई बापासाठी दोन्ही मुलं हे सारखेच असतात. तर चला बाय, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.